तर मस्तपैकी राजमा तयार झालेला आहे, राजमाची भाजी.
बघा किती मस्त दिसते ना.
चला राजमा चावल खाऊया आता मस्तपैकी.
आता जे नवीन नवीन आपले सबस्क्रायबर जॉईन होतात किंवा नवीन व्ह्युअर्स येतात त्यांना असं वाटतं की हे फॅमिली का नाही दाखवत, आधीचे ब्लॉगमध्ये यांची फॅमिली होती, आता का नसते.
हो बरोबर. हम्म.
जे रिलेशन आपल्यासाठी चांगला नाही आहे, एक तर तोडूनच टाकलाय किंवा लांब ठेवलं त्यांच्यापासून.
हम्म.
का?
बरोबर.
कारण आम्ही त्यांच्यापासून हर्ट होत होतो, त्यांना काहीच घेणं देणं नाही.
हा. नमस्कार सर्वांना. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही दाखवली कुकरवाली पोपटी आणि पुन्हा दुपारी KFC chicken खाला होता.
हो, KFC खाल्लेला तुम्ही खूप सारा.
तर आता काही चिकनवरचा काही मन राहिला नाही नॉनव्हेज खाण्याचा. तर आज स्नेहाने बघा काय बनवलंय,
परत पोपटी सारखं सगळं बॉईल केलंय.
उकड.
हो, उकड.
याच्यामध्ये आहेत आपला राजमा आहे, मग पुन्हा मटर आहे आणि पावटा आहे, वालाच्या शेंगा आणि मक्का सिंगाडा.
मटर आहे, वालाच्या शेंगा, सिंगाडा, मक्का,
तर मस्तपैकी आता आम्ही उकड बनवलेली खातोय. संध्याकाळी पण आम्हाला काही नॉनव्हेज नाही खायचं, व्हेजच खायचं. त्यासाठी स्नेहाने राजमा भिजवून ठेवलेले आहेत.
Rajma भिजवलाय.
आणखीन जसं आपल्याकडनं ज्यांनी मसाला ऑर्डर केला आहे त्यांना आम्ही सांगितलं का नवीन मसाला बुधवारी होणार आहे आणि गुरुवारी कुरिअर होईल. तर आज गुरुवार आहे आणि आज कुरिअर सर्व्हिस बंद आहे ख्रिसमसमुळं. तर आज काय कोणाचे मसाले कुरिअर नाही होणार.
हो बरोबर,
तर उद्या शुक्रवार आहे, तर शुक्रवारी सर्वांचे मसाले कुरिअर होतील.
कुरिअर
हे बघा, जेवढ्या ऑर्डर होत्या 35 किलो तेवढा मसाला मी पॅक केला होता काल रात्री. तर आम्ही काय विचार केला का सकाळी लवकर उठणार आणि पॅकिंग करणार आणि ज्यांचे मसाले ते कुरिअर करणार.
ते कुरिअर करणार.
पण कुरिअरवाल्याचा फोन आला का आज काही मसाले घेऊन येऊ नको, कारण कुरिअर सर्व्हिस बंद आहे.
हो,
तर मग आम्ही तो विचार केला की एकदाच सगळ्यांनी, म्हणजे आज पण जेवढ्या ऑर्डर येतील त्या सर्व एकदाच शुक्रवारी आपण कुरिअर करू. सानू पण आली. सानूला मक्का, वालाच्या शेंगा, शेंगाडा
सांगू पण आता खाणार का? काय विचार करते? खेळ केस सुकले ना अजून ना?
खेळायचं आहे.
खेळायचं आहे, नंतर खेळ ना मग तू.
तो मला आता काम किती माझ्यासोबत खेळ ना, मला लिचीला काय.
अरे काम नाही केलं तर पैसे कोण देणार आपल्याला? काम करणं खूप गरजेचं आहे सानू.
पप्पा पण लिचू पण नाही करत, बाहेर पण नाही जाऊ शकत.
तिला बसू दे ना मग बाहेर, तिला थोडं मस्त वाटतं.
बसू दे ना बाहेर, ती बसली ना लिचू.
मी बोर होते एकटी.
आज दिवसभर बाहेर खेळू आपण थोडं.
नंतर खेळू, चालेल, आपलं काम झालं वा.
ही तशी बोलत नाही, कॅमेरा ऑन केला ना ही पण तशीच लिचू सारखी. कॅमेरा ऑन केला की ती सगळं मनातलं बाहेर निघते ना. म्हणून काय झाला, बाहेर खेळायला नाही जायचं आता.
आपण माहितीये का आपण गावाला गेलो तेव्हा सिंगाडे किती भारी तिकडचा.
हो
पण तिथे ना जे सिंगाडे असतात ना ते काटेवाले सिंगाडे असतात ना, असे दोन टोक एकदम कडक, तुटत नाही एवढे कडक असतात.
एकदम कडक असतात. आपण एक हा पटापट एक गेम खेळूया, ठीक आहे? हा कॅरम खेळूया एक दोन, तिला थोडं खेळूया मग करूया स्टार्ट ना.
चालेल, ठीक आहे. तर सानूला जास्त सुट्ट्या नाही दिल्या क्रिसमसच्या, म्हणून ती सॅड आहे.
आणि दुसरी कसं मुलांच्या स्कूलवाल्यांना जास्त सुट्ट्या झाल्या, तर तिचं म्हणणं आहे की मला एकच दिवस सुट्टी आहे.
हो,
जाऊ दे ना, फ्रेंड्स तरी भेटतील स्कूलमध्ये ना.
हा मग.
फ्रेंड्स पहिलेच आहे.
फुल आहे.
तर चला, स्नेहाने जे आम्हाला काही बनवलंय खाण्यासाठी तेव्हाच मस्त खातो आणि खाऊन झाल्यावरती सानूसोबत 2 गेम खेळणार आणि गेम खेळल्यावरती डायरेक्ट मसाला भरायला लागणार.
मग मसाला बनव.
सानू इथे आता TV बघते आणि मसाला बघा, सर्व मसाला पॅक करून झालेला आहे. आता फक्त सील मारायचं आहे. हे जे झिप लॉक बघताय ना तुम्ही, इथे आपल्याला सील मशीन आता सीलिंग करायची आहे. रात्रीचे बघा 9:15 वाजले आणि स्नेहा किचनमध्ये आहे. मस्तपैकी आज जेवायला राजमा बनवते. काय सानू?
राजमा.
सानूचा आवडता राजमा. खूप दिवस झाले बोलत होती का राजमा बनवा राजमा, आणि फायनली सानू आपल्यासाठी मम्मी राजमा बनवते ना, राजमा. तर चला स्नेहा राजमा बनवते, मी मस्तपैकी सील पॅक करून घेतो मसाला.
तर हे बाहेर मसाले जे पॅकिंग आहे ते सील करतायत आणि इथे मी आपली रेसिपी बनवते. म्हणून काय मी बोलले तुम्ही शूट नका करू, तुम्हाला रेसिपी पाहिजे तर मी नंतर तुम्हाला देऊ शकते. पण आता इथे स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला ॲड करते राजमामध्ये, राजमासाठी सॉरी. थोडीशी हळद आणि मीठ मी ऑलरेडी ॲड केलेला होता. आता आपण चांगल्या प्रकारे शिजून घेऊया पूर्ण मसाले एकत्र करून. तर आता कसं हे बाहेर काम करतायत तर म्हणून मी बोलले रेसिपी शूट करताना आली. आधीच मी बघा राजमा इथे बॉईल करून घेतले छान असे. सानूला खूप दिवसातून खायचं होतं आणि आज मी बनवते फायनली. तर बघा मी फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाले यूज केले. कलर बघा किती सुंदर आलाय. टेस्टचा तर मला माहिती आहे 100% टेस्टीच असणार आहे, कारण सानूला जेव्हा पण मी काही रेसिपी बनवते सानू बोलते मम्मा मला स्नेहा लजीज आपला घरगुती स्पेशल मसाला ॲड करूनच बनवा. बघा किती सुंदर असा कलर आलाय. आता 4 ते 5 मिनिटं स्लो फ्लेमवरती मी शिजून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला रिझल्ट दाखवते की आपली राजमाची रेसिपी कशी झाली आहे.
तर आता ना सर्व मसाल्यांना सील मारून झालेलं आहे. तर आता मी काय करतो, आपल्याला या 2 दिवसामध्ये, 2 दिवस म्हणजे परवाच्या दिवशीपासून आपल्याला 35 किलो मसाल्याची ऑर्डर आली आहे.
म्हणजे प्री बुकिंग झाली.
प्री बुकिंग झालेलं आहे 35 किलो मसाला. तर तो सर्वात पहिले पॅकिंग करण्यासाठी साईडला काढून ठेवतोय.
लिचू बघ किती शांतपणे बसली आहे. आणि जर मी किचनमध्ये असती ना तर ही आता माझ्याकडेच असती किचनमध्ये. तर आपला काय प्लॅन बिन आहे का नाही या वर्षीचा न्यू इयरचा?
हा कर 24.
24, 35, आणखीन 5 किलो काढून ठेवते त्याच्यात.
आता आम्हाला आधी काय करू, हे तुम्ही करा, मग आपण जेवूया आणि मग थोडा एक टॉपिकवरती बोलूया जरा.
हा, 3, 4, हा, तर टोटल 35 न 5 40 किलो मसाला आम्ही काढून ठेवलेला आहे बाहेर, म्हणजे या साईडला.
हां.
आता मला पॅकिंग करायचं आहे, कारण जेवण झाल्यावरती थोडंसं रिप्लाय पण देईन.
आणि खूप लोक असं आता कमेंट्समध्ये मी बघते कधी कधी असं पण विचारतात की स्नेहाचे आई बाबा पण आता व्हिडिओमध्ये नसतात, तुमचे पण नसतात, घरातले कोणच फॅमिली नसते, तर याचा रिझन काय?
हा,
तर ते थोडक्यात आपण सांगूया ना नंतर.
चालेल चालेल, सांगू ना.
कारण कसं आपली यूट्यूब फॅमिली आपले व्हिडिओज बघते, तर त्यांना आता वाटते, असं सगळ्यांनाच नाही वाटत, रेअर आहेत की दोघे तिघे असं वाटते, मनात पण येत असेल खूप लोकांचे, आपले ताई वगैरे बोला, दादा आहेत, त्यांना असं कधी ना कधी वाटत असेल ना, पण ते आपल्याला कमेंट करायला पण हे करत असेल की विचारू का नको आम्ही, तर आपण सांगूया थोडक्यात ना.
हा, चालेल चालेल, सांगूया ना.
आधी काय करा तुम्ही हे करून घ्या, जेवूया आणि मग पटकन सांगूया आपण.
तर 40 किलो मसाला आहे ना, 40 किलोच ना, 40 किलो करलाय आणि 60 किलो मसाला आहे ना तो आम्ही याच्यामध्ये ठेवतो स्टोर.
हो, स्टोअर करून ठेवतो, ते काय 2 ते 3 दिवसात आउट ऑफ स्टॉक होईलच.
हा
न्यू इयरच्या अगोदर झाला तर परत आपण मग आता नवीन वर्षातच बनवूया ना न्यू न्यू स्टॉक.
हा, आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. यावेळेस ना 2 किलो मसाल्यांच्या ऑर्डर ना भरपूर आल्या, कारण 2 किलो मसाल्यावरती आपण देतोय 100 ग्रॅम कोलंबी पापड फ्री, ते पण 300 रुपयाचे कोलंबी पापड 2 किलो मसाल्यावरती फ्री देतोय. अशी ऑफर तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. आणि हे कसं आहे, आपल्या यूट्यूब फॅमिली आपल्याला भरपूर वेळा बोलत होते म्हणून आपण हे केलंय. आम्ही तुम्हाला किती वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं का आपला मसाला जो आहे ना, वर्षानुवर्ष ऑफर नाही ठेवली ना तरी मसाला जाईल, कारण मसाला आपला तसा आहे. कारण आपला मसाला जो आहे ना याच्यावरती ऑफर ठेवायची गरजच नाही. आम्ही किती वेळा सांगितलेलं आहे, कारण आपण ना जे मसाले बनवतो ना भरपूर कॉस्टली मसाल्यामध्ये आपण हा मसाला बनवतोय, क्वालिटी देतोय, आणि याच्यामध्ये जर आपण पैसे कमी केले ना तर आम्हालाच काही भेटणार नाही.
हो, क्वालिटी देतोय आपण, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करत, मिळणार नाही, बरोबर.
तर एवढे वर्ष आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली बोलत होती का तुम्ही ऑफर ठेवा, ऑफर ठेवा, तर तुमचा सर्वांचा मान ठेवून आम्ही ऑफर ठेवली का कोलंबी पापड तुम्ही आमच्याकडनं घ्या, ते पण 2 किलो मसाल्यावरती 300 रुपयाचा कोलंबी पापड free.
हो, आणि आपले मसाले Directly out of country सुद्धा गेलेले आहेत ना, असं वाया वाया नाही तर डायरेक्टली गेलेत कुरिअरमध्ये.
हा, तुम्ही अंदाजा घेऊ शकताय एका महिन्यामध्ये आपण किती मसाला बनवतोय, त्याच्यावर समजेल.
कमेंट करून सांगा बघू कोणी करेक्ट करतोय ना.
हा हा, चालेल, चला.
चला एक गेम खेळूया, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आपण एक महिन्यात किती किलो मसाले बनवतो,
हा, कमेंट करून सांगा, त्याची कमेंट ना आम्ही पिन करू.
बघू ना, पिन करू. हा, जे राईट असेल ते.
डन. हा, जो राईट सांगितला बरोबर त्याची कमेंट पिन केली जाईल आपल्या युट्यूब चॅनलवरती.
हो, चला जेवूया, फ्रेश होता का?
हा चालेल, जेवून घेऊया, मग नंतर मग मी मसाले पॅकिंग करायला लागेल ना.
सगळं क्लीन करूया मग. हा, तर बघा राजमा माझी रेडी झाली, बघा किती सुंदर कलर बघा किती छान आलाय. आता कोथिंबीर मी ॲड करते, तुम्हाला मिक्स करून पण दाखवते.
तर मस्तपैकी राजमा तयार झालेला आहे, राजमाची भाजी.
बघा किती मस्त दिसते ना.
चला राजमा चावल खाऊया आता मस्तपैकी. आता लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये हे तुम्हाला बघायला भेटते का आम्ही भाज्या वगैरे कोणकोणत्या खातोय ते. कारण पहिले कसं फक्त नॉनव्हेज दाखवायचं तर नॉनव्हेजच तुम्हाला फक्त हे करायचं ना.
हो, सर्विंग बघा, कारण Rajma राईसची सर्विंग अशीच असते, एक साईडला राजमा, एक साईडला राईस.
वा, एक साईडला राईस, एकदम लजीज राजमा. चला जेवायला बसूया. हा.
हे आज सकाळपासून हाफ फ्राय एग कर, हाफ फ्राय एग कर बोलून म्हणून शेवटी बनवून घेतलाय माझ्याकडून. त्यांना खूप आवडते. सकाळी काय खाल्लं आपण? पोहे खाले ना, मम्मी नव्हता बनवला पण आता.
पोहे खाले. आज तर जेवलोच नाही वाटतं आपण ना, समजत नाही ना कामाच्या ह्याच्यात.
हां, कारण तुम्ही बोला ना पोपटी आणि थंडी पण ना, थंडीमध्ये जास्त, पण मी ऐकलं की थंडीमध्ये जास्त भूक लागते, पण आपला काय असं झालं की भूकच नाही लागत, आपण कामात असतो म्हणून ना.
हा बरोबर, हा हे खाल्लं ना आपण. हा हा. तर आता रात्रीचे वाजलेत 12:15 आणि जसा जेवण झाला ना डायरेक्टली मसाले पॅकिंग करायला लागलो होतो आणि सर्वांचे मसाले पॅक झालेले आहेत. ते बघा 12:15 वाजले.
हो, आता झाडू लावायची म्हणून बसली की करा एक साईड.
एक काम करते मी, एक साईडला लावते ना.
हां.
घरातली सर्व कामं झाली फायनली. पॅकिंग जेवढे मसाले करायचे होते ते सर्व पॅकिंग झालेले आहेत.
हो.
तर उद्या सकाळच्या पहिल्या राऊंडला सर्वांचे मसाले कुरिअर करून देणार.
हो, कारण कसं आहे की आज पण आम्हाला असं म्हणजे मेसेज आले की मसाले कुरिअर झाले का नाही. तर कसं आहे, आज क्रिसमस होती त्याच्यामुळे बंद होता, तर उद्या सगळ्यांचेच कुरिअर होणार. एकदम बोलतात ना, काय म्हणतात, फ्री बसा, तुम्हाला मसाला मिळून जाईल 2 ते 3 दिवसात.
हो.
आणि अजून एक गोष्ट की आता आम्ही तुम्हाला बोललो मध्ये की आम्ही तुम्हाला काहीतरी शेअर करणार आहोत. तर कसं आहे माहीत आहे का, आता जे नवीन नवीन आपले सबस्क्रायबर जॉईन होतात किंवा नवीन व्ह्युअर्स येतात त्यांना असं वाटते की हे फॅमिली का नाही दाखवत, आधीचे ब्लॉगमध्ये यांची फॅमिली होती, आता का नसते.
हा. हो बरोबर. आज पण कमेंट आले पुन्हा व्हॉट्सअपवरती पण.
व्हॉट्सॲपवरती पण आपले मेसेज येतात. तर आम्हाला असं वाटते की ते आपले नवीन यूट्यूब फॅमिली असेल किंवा नवीन व्ह्युअर्स असतील ज्यांना माहिती नाही आहे.
ॲक्च्युली हे ना आम्ही ना इग्नोर करत होतो, पण आता कसं म्हणजे 2-3 2-3 3-4 अशा कमेंट येतातच.
हां, येतात. हो, आणि मग व्हॉट्सॲपवरती पण विचारला जातोय की का नाही फॅमिलीला आता दाखवत. तर आम्हाला वाटतं की कदाचित तुम्ही आमचे लव्ह स्टोरी पार्ट्स बघितले नसणार, जिथे आम्ही सगळे गोष्टी ओपनली शेअर केलेत, जे काय प्रॉब्लेम्स आहे, जे काय आहे ते सगळं शेअर केलं आहे.
बघितले नसणार. बरोबर.
तरी पण आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगणार की का नाही आता आम्ही कोणालाच ब्लॉगमध्ये दाखवत तुम्हाला.
हां. तर आता आम्ही ना शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगणार. जर जाणून घ्यायचं असेल असं खूप सारं तुम्हाला आमच्याबद्दल, आमच्या फॅमिलीबद्दल, तर डिस्क्रिप्शनमध्ये ना आम्ही एक प्लेलिस्ट लिंक देतोय. त्याच्यामध्ये ना तुम्हाला आमचे लव्ह स्टोरीचे 5 नाही तर 7 पार्ट बघायला भेटतील.
बरोबर,
जर ते 5-7 तुम्ही पार्ट बघितले ना तर तुम्ही आम्हाला नेक्स्ट टाइम कधीच नाही आपला हा विचारणार, क्वेश्चनच नाही करणार का तुमची फॅमिली कुठे आहे, का नाही तुमच्या याच्यात.
विचारणार नाही. हो हो हो,
तर याच्या अगोदर ना आम्ही ना असं म्हणजे फॅमिलीमध्ये ब्लॉग बनवायचो, कधी आपल्या घरी यायचं, नाहीतर आम्ही जायचो.
म्हणजे आम्ही चॅनल स्टार्ट केलेला. हां, बरोबर. तर खूप सारे ब्लॉग्स आहेत जिथे यांची फॅमिली आहे, माझी पण फॅमिली आहे.
हां.
पण हळूहळू बघा कसं झालं माहीत आहे का, आम्ही म्हणजे लव्ह स्टोरी शेअर केलेली, त्याच्यानंतर आम्ही काही बोललो नाही की मधी काय झालंय.
हां. हं. लव्ह स्टोरी आता शेअर करून ना जवळ-जवळ 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाले.
2 वर्ष कंप्लीट झाली.
त्याच्यानंतर यांच्या घरातून फोन आलेला, माझ्या घरातून पण थोडासा प्रॉब्लेम झालेला की तुम्ही हे सगळे सोशल मीडियावरती का शेअर करताय.
हं. हं. हां.
पण बघा कसं आहे माहिती आहे का, जे रिअलिटी ते आम्ही शेअर केली, पण
माझ्या घरातल्यांना पण मी डायरेक्टली सांगितलेलं बघा, याच्यामध्ये मी काहीच चुकीचं सांगितलं नाही.
खोटा कुठेही काय बोललो नाही आम्ही.
खोटा काहीच नाही बोललो. जे आहे ते खरं-खरं सांगितलेलं आहे तेव्हापासून 2 वर्षापासून.
कारण आत्ताच्या जनरेशनला पण माहिती पाहिजे की या गोष्टी पण घडतात, फॅमिली पण अशी असते की हो.
हां. हं. आम्ही एक्सपिरियन्स शेअर करतो का आमच्यासोबत असं झालं, आमच्यासोबत तसं झालतेलं आणि जे काही सांगितलं ते आम्ही खरं सांगितलंय पूर्ण.
हो.
1% पण त्याच्यामध्ये तुम्हाला खोटं नाही भेटणार त्या लव्ह स्टोरी पार्टमध्ये. जे काही सांगितलं खरं सांगितलेलं आणि
बरोबर. <clears throat> आणि असं पण असते ना की जसं जसं आपण लाईफचे पुढे पुढे म्हणजे आपण आपली एज होत जाते, खूप साऱ्या गोष्टी चेंज होतात.
हं.
तर माझ्यासोबत आधी असं नव्हता, तर मला पण खूप साऱ्या गोष्टी असे कळाले की माझ्याबद्दलच मागून वाईट बोलतात फॅमिलीमधून.
हं. हं.
मला म्हणजे मी माझ्या इथला बोलते, मी पुढे चालली तर ते बघवत नाही खूप लोकांना.
तुझ्या इथला काय, माझ्या इथलं काय, सगळ्यांकडनं तसंच होतं.
सो ते प्रत्येकाचा हा तसाच आहे.
डायरेक्ट बोलायचं, हे असं ठेवायचं नाही जमत.
नाही पण असं कसं आहे आता तुमचा आधीच क्लिअर होता सगळ्यांना, मोस्टली तुमच्या साईडचं सगळं आपण क्लिअर केलेलं आधी.
हं. हां.
माझ्या इथलं असं होतं की साईड थोडी चांगली होती, मी जे काही सांगितलं त्याच्यात सगळं चांगला चांगला होता.
आणि हां.
त्याच्यानंतर कसं हळूहळू गोष्टी अशा होतात ना की असं वाटतं की ना बोलणं स्टॉप करावा. कसं आहे माहिती आहे, आपल्याला जर रिलेशन टिकून ठेवायचं आहे तर बोलणं बंद करणं एक आम्हाला वाटतं की चांगला एक बोलतात ना एक ऑप्शन आहे.
बरोबर. हं. आणि फॅमिली आणि जेव्हा आम्ही फॅमिली दाखवायला लागलो ना, तेव्हा काहीतरी आपले सबस्क्रायबर 60 नाही हां, 70 का 80,000 होते तेव्हापासून आपण दाखवायला लागलो.
80 का 70,000, 70 80.
असं नाही का आपल्याला चॅनल ग्रो करायचा होता, तर आम्ही कोणाला पण दाखवायचो घरातल्यांना.
बरोबर. करायचा होता. 50 पर्यंत आम्ही दोघंही म्हणजे स्टार्टिंग याही केलेली, सपोर्ट होता माझा, बॅक सपोर्ट होता, पण मग आम्ही दोघे सोबत करायला लागलो.
दोघाही हां. <chuckles> हां.
मग कुठेतरी आमचे 50-60 हजार सोबत झाले.
हां. हं.
त्याच्यानंतर आम्ही हळूहळू फॅमिली इन्व्हॉल्व करत गेलो.
तर आपल्याला YouTube फॅमिलीमधून भरपूर जण असं कमेंट करतात, "तू तर आगरी आहेस, तुझ्या आगरी रेसिपी दाखव, हे दाखव." तर मग आम्ही नंतर पारंपरिक रेसिपी दाखव, तर त्याच्यामुळे मी रेसिपी दाखवायचो त्यावेळेस.
हां बरोबर, पारंपरिक रेसिपी दाखव.
पण नंतर काय असं झालं का जे कोणी आपल्या चॅनलवरती यायला बघायचे, ते त्यांच्या फायद्यासाठी यायचे. असं आम्हाला खूप काही अशा गोष्टी कळाल्या. मग नंतर आस्ते-आस्ते त्यांना कटआउट केले. कटआउट म्हणजे दाखवणं बंद केलं आम्ही. खूप साऱ्या अशा गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आल्या का ते आपल्यासमोर एकदम चांगले बनतात आणि मागून हां.
तर ते कसे आले, आम्ही महाकाल बाबांचं दर्शन करायला गेलो. त्याच्यानंतर जो पहिला दर्शन घेतला ना लाईफमध्ये, स्वतःहून असे बोलतो ना सिच्युएशन आले आमच्यासोबत.
हं. 1% पण खोटं बोलणार नाही बघा, महाकाल बाबा आहे समोर.
बाबा आहेत बघा, आणि बाबांनी आम्हाला बोलतात ना प्रत्येक जे रिलेशन आपल्यासाठी चांगला नाहीये, एक तर तोडूनच टाकलाय किंवा लांब ठेवलं त्यांच्यापासून.
हं.
का?
बरोबर.
कारण आम्ही त्यांच्यापासून हर्ट होत होतो.
हां.
त्यांना काहीच घेणं देणं नाही. रिलेशन दोन्ही साईडची बनतोय बघा.
हं.
जर इथून 50% इथून आहे तरच तो 100% रिलेशन आपला चालेल.
एक पण हां, बरोबर. एक पण असा हे नाही. कसं आहे माहिती आहे तुम्हाला एक हिंदीमध्ये एक म्हण आहे ना, जले पे नमक छाड़े.
प्रत्येकजण आपला फायदा बघेल. नमक नाही, तसं मोस्टली फॅमिलीमध्ये तसंच असतात, पण आमचा मोस्टली तसंच होता.
तशीच आहे. हां. हां.
आम्ही दोघांनी लव्ह मॅरेज केला, तर दोघांच्या फॅमिलीमधून सगळ्यांना कुठे ना कुठे प्रॉब्लेम होतच.
हं. हं.
पण आपण कसं करतो, आपण पण एक असतो अनमॅच्युअर असतो, म्हणजे मॅच्युअर नसतो, तेव्हा आपण पण वाईट बोलतो.
बरोबर. हां.
एकाने एक बोलत आपण दोन बोलतो. पण हळूहळू आम्ही जेव्हापासून महाकालला जाऊन आलो, आम्हाला गोष्टी कळाल्या की लाईफ काय आहे. लाईफ नवरा बायको आहे आणि आपली मुलं आहेत तर ते लग्नानंतर ते पण वेगळे होतात.
हं. बरोबर.
प्रत्येकाचे लाईफ तेच आहे, नवरा बायको मेन लाईफ असतात.
हां.
अदर फॅमिली पण असते, पण ते फॅमिली बोलतात ना, गेले जन्मीचे जे कर्म आहेत ते तशी टाईप आपल्याला फॅमिली मिळणार आहे.
बरोबर.
जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुमची फॅमिली चांगली नाही आहे, तर अजिबात टेन्शन घेऊ नका. गेले जन्मीचे तुमचे जे कार्मिक रिलेशन आहे ते तुम्हाला या जन्मी भेटलेले आहेत.
हां.
तर आम्ही आता याच्यावरती विश्वास करतोय.
आणि जर तुमची फॅमिली चांगली असेल, तुम्हाला सपोर्टिव्ह असेल, तुम्हाला हेल्प करत असेल, असे म्हणजे कुठे ना कुठे, तर तुम्ही खूप चांगला कर्म केलाय हे लक्षात हां.
हां, खूप सपोर्ट असेल. कर्म केलाय गेले जन्मी, या जन्मीचा फॅमिली रिलेशनमध्ये काहीच मॅटर नसतं.
आम्ही डायरेक्ट स्वतःला मानतो का जर आमच्यासोबत आमची फॅमिली आम्हाला सपोर्ट नाही करत, ते आमचं कर्म काहीतरी गेले वर्षा गेले जन्मी आम्ही काहीतरी केलं केलं असेल असं.
कर्म, बरोबर. आपण काहीतरी त्यांच्यासोबत वाईट केलं असेल किंवा आपला काहीतरी रिलेशन तसं असेल.
आणि बाकी सर्व महाकाल बाबांवरती सोडतो.
काल बाबांची आहे.
आम्ही जेव्हापासून आम्ही महाकाल बाबांचं दर्शन करून आलोत ना फर्स्टवाला, तेव्हा आम्हाला समजलं ही दुनिया काय, ही सर्व मोहमायामध्ये दुनिया बांधलेली गेलेली आहे.
आणि अजून एक गोष्ट. बरोबर.
प्रत्येकजण आपल्या फायद्यासाठी आहे. पण ते आम्ही महाकालला गेल्यावरती समजलेलं आहे.
आणि मोस्टली Indian parents, आता खूप लोकांना आता वाईट वाटेल, खूप एक्सपेक्टेशन ठेवतात.
हां.
बघा आता जसं ॲज अ आपण म्हणजे बोलतो मुलं आई-बाबांकडून एक्सपेक्टेशन ठेवतो की आपल्याला हे दिलं पाहिजे ते लहानपणीपासून, कारण तेव्हा आपण नादान असतो, आपल्याला काहीच अक्कल नसते की आपलं फ्युचर काय होणार काय नाही.
हां. हं. हं.
आपण लहान असतो, आपण गोष्टी मागतो, ते आपले पॅरेंट्स पुरवतात.
बरोबर.
पण नंतर एक वेळ अशी येते की आपण एक मॅच्युरिटी म्हणजे आपलं एक लाईफ स्टेज असं येते की आपल्याला गोष्टी कळायला लागतात की पॅरेंट्स हे विचार करून ठेवतात की हे मुलांना मी जन्म दिलाय ते लाईफमध्ये पुढे जाऊन माझी गुलामी केली पाहिजे.
बरोबर. हां.
हे खरं आहे. आता खूप लोकांना याचं खूप वाईट वाटेल की मी खूप वाईट बोलते, पण मोस्ट ऑफ पॅरेंट्सची थिंकिंग हेच असते की आम्ही जन्म दिलाय,
खरं आहे. बरोबर. पण बघा आणि आम्ही एक्सपिरियन्स शेअर करतो. आम्ही कोणाबद्दल वाईट नाही बोलत ना काय बोलत.
वाईट नाही बोलत. प्रत्येकाचे पॅरेंट्स अलग असणार. आता आम्ही आमचं शेअर करतोय, तुमचं अलग असेल.
हां. हं.
खूप लोकांचे पॅरेंट्स इतके चांगले असतात ना की त्यांना कुठलाही स्वार्थ नसते.
बरोबर. आणि ते आम्ही आमच्या डोळ्यांनी सुद्धा बघितलेलं असे पॅरेंट्स.
बघितलेलं आहे.
असं नाही आहेत.
हां, आहेत. हो, हो. म्हणजे खूप मुलांना प्रोत्साहन देतात, त्यांचे प्रोग्रेस बघून खुश होतात.
हां. हं. खुश होतात.
इथे असं झालं की आता आम्ही बघतोय की आम्हाला वाटतं की आता आम्ही लहानच, आता बघा म्हणजे आम्ही बघायला गेलो तर जास्त पण मोठे नाहीत, लहान पण नाहीत.
हं.
एक मिड एजमध्ये आम्ही थोडा अचीवमेंट चांगला करतोय, ग्रोथ करतोय, दोघे मेहनत करतोय, पण जेवढं आमचं कौतुक करायला पाहिजे घरातले कोणीही करत नाहीये.
मेहनत करतोय. कोणी कधीच नाही केला आणि अजूनपर्यंत कोण नाही करत.
हो. आणि खूप सारे कमेंट्स असे पण आता मध्ये अजून एक होती, जेव्हा आम्ही बोलवलं की आमच्या घराचं स्वप्न स्वप्न राहणार, तर तेव्हा पण कमेंट आलं, तेव्हा रिप्लाय द्यायला आम्हाला वाटलं गरजेचा नव्हता.
हां. हां. हं.
पण आता आलाय एक टॉपिक निघाला, तर असे कमेंट्स होते, स्नेहाच्या घरातून पैसे घे, तू तुझ्या आई बाबाकडून पैसे घे.
तर हं.
तर कसं आहे ना, प्रत्येक जण इथे आपला दुःख सांगणार आहे, कोण आम्हाला मदत करणार नाही.
हां.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये ऑलरेडी प्रॉब्लेम आहे. असं नाही मी बोलत की त्यांचे भरपूर पैसा आहे, इथले पण फॅमिलीकडे पैसे नाही आहे, इथले पण नाही आहेत.
बरोबर. हां. हां.
आता आम्ही झालो मिडल क्लास, आपण मिडल क्लास, पण आम्हाला दोघांना कसं स्वतःचं घर घ्यायचं ते दोघी मेहनत आपल्यालाच करायला लागेल, कारण कोणच आम्हाला पैसे देणार नाही आणि आम्ही सोडून दिला यार.
हं. बरोबर. आता तुम्हाला बोलतात ना, पैसे पण नाही देणार आणि या पैशांची तर आम्ही अपेक्षा कोणाकडनं ठेवलीच नाही.
आता
बरोबर ना?
डॉक्युमेंटसाठी आता मध्ये कॉल केलेला,
आता जवळ-जवळ 7 ते 8 दिवस, 1 आठवडा झाला असेल.
एक आठवडा झाला, मंडेला लास्ट.
1 आठवडा अगोदर मी फोन केला होता, आपल्याला घर घ्यायचं आहे त्यासाठी.
बर्थ सर्टिफिकेट हवा होता यांचा, पण नाही आहे ते.
मला बर्थ सर्टिफिकेट पाहिजे होता. तर मी घरी फोन केला बाबांना, सांगितलं का मला बर्थ सर्टिफिकेट पाहिजे. तर बाबा म्हणजे अजूनपर्यंत ते तसंच.
तुम्हाला माहिती आहे ना, पण बर्थ सर्टिफिकेट नाही आहे तुमचं, तरी पण
माझं बर्थ सर्टिफिकेट नाही, तर काही असे डॉक्युमेंट लागतात का आपल्याला त्यांच्या, म्हणजे ते बोलतात ना पुढे प्रोसेसच नाही होणार. मी समजावून सांगितलं का घर घ्यायचं आहे आपल्याला, घर घ्यायचं आहे म्हणून मला हे डॉक्युमेंट्स पाहिजे.
पाहिजे होती. बरोबर.
तरी पण ते डॉक्युमेंटच नाही दिले.
माझा पाहिजे तर मी घेतला माझ्या मम्मी पप्पाकडून, तर ते दिला, तर ठीक आहे, एवढा तरी कॉन्टॅक्ट आहे की मी बोलते वगैरे, हालचाल विचारते.
हां. हं.
पण येणं जाणं बघा आता कमी केलं आहे फक्त. पण आम्ही आमचं कर्म बोलतो ना करतो, जर कुठे कोण आजारी आहे काय झालं तर आम्ही बघायला जाणार, सगळी गोष्टी करणार.
हं. हं.
पण ते बोलतात ना दोन्ही साईडची हे पाहिजे की बाबा माझे मुलं आहेत, कधीतरी हालचाल विचारावा किंवा 2 वर्षातून एकदा मुलांनी फोन केलाय तर कसा बोलावा, ठीक आहे ना.
बरोबर. हां. मग अरे म्हणजे माझं बोलण्याचं म्हणणं थोडासा तरी कॉमन सेन्स पाहिजे. मुलगा तुमचा तुम्हाला फोन करते काहीतरी डॉक्युमेंटसाठी, त्याला घर घ्यायचं आहे, घर घ्यायचं आहे.
ते पण डॉक्युमेंटसाठी. हां,
जे म्हणजे आम्ही एवढी धावपळ करतोय ज्याच्यासाठी, एवढी वर्ष करतोय, आम्ही एवढा स्ट्रगल करतोय, तरी आम्हाला डॉक्युमेंट नाही देत.
एवढे वर्ष आम्ही स्ट्रगल करतोय.
म्हणजे याचा अर्थ काय? कुठल्या तोंडाने त्यांच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगायचं? कुठल्या तोंडाने आम्ही त्यांना बघायला जायचं? हां? दुसरा कोण असतं रे बाबा, माझा पोरगा, माझी सून घर घेतात, आमच्याकडशी न 1 रुपया मागता, बरोबर ना? न 1 रुपया मागता एवढा मोठे आपण स्टेप उचलतो.
आता तर मागता घर स्टेप उचलायला बघतोय, ते लोक घाबरत असतील, बापरे कधी EMI नाही भरला तर आमच्या अंगावरती येईल.
तर बाबा चल पटकन.
पण असं आम्ही कधीच वेळ येऊन नाही देणार ना.
अरे पण असं कारण आणि असं का होणार?
पण ते त्यांची थिंकिंग आहे ना.
हं. आणि सांगू तुम्हाला मी आता एक खरी गोष्ट सांगते बघा, महाकाल बाबा आहेत समोर. त्या दिवशी फोन केला ना, त्या दिवशी थोडंसं भडकून पण बोललं माझ्यासोबत. तर मी पण थोडंसं भडकून बोललो, पण मी एक क्लिअर गोष्ट केली का मला गरज आहे म्हणून मी फोन केला आणि मला तो पेपर पाहिजे, देणं की नाही देणं हे तुमच्यावरती आहे.
हे असे पण तुम्ही काहीतरी अधिकार आई-बाबांचा होण्याचा एक कृपा करा, मला एक डॉक्युमेंट ते द्या.
हां. हां.
मग यांचं काय बोलणं झालं मी नाही माहीत मला.
मी हे पण बोललो का तुम्ही माझे आई-बाप आहेत हे दाखवण्याचा मला एक प्रूफ तरी द्या का मला, कारण त्याच्या पुढे मी जाणारच नाही नाहीतर आणि घर होणारच नाही. तरी नाही ऐकलं. पण मी त्यावेळी असं पण सांगितलं, लालच अजिबात नाही. मी पैशांसाठी तुम्हाला फोन नाही केला. जे काही पैसे येतील ना ते तुम्ही तिघां मांडा. माझ्या 2 बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे, बरोबर ना?
ॲक्च्युली आधी तुम्ही बोललेले एकदा फोन करून पैशांसाठी, पण तेव्हा नाही डायरेक्टली वर्ष झालं, 6-7 महिने झाले ना.
वाटणी करा तुम्ही. काय ते भरपूर त्याला टाइम झाला, 7 महिने झालं.
आपण बोललेलो नाही व्हिडिओमध्ये बोललो आपण.
हा, तेव्हा बोललो होतो मी, व्हिडिओमध्ये नव्हतो बोललो.
हां, तर ते असं पण झालेलं, पण त्याच्यानंतर आम्ही सोडून दिलाय ना.
आता हे 7 दिवस अगोदर मी बोललो, जे काही पैसे बिशे येतील ना ते मला त्याच्यातनं 1 रुपया नका, तुमचा तुम्ही तुमच्या जवळच ठेवा.
हां, तुमचं तुम्ही घ्या.
जे पोरांना तुम्ही प्रेम करता ना त्यांनाच द्या तिघांना, मला नाही दिला तरी चालेल. हे बघा बाबा आहेत, बस झाला, अजून काय पाहिजे बघा. इकडे पण कंटिन्यू आम्ही फक्त म्हणजे
आमच्या दुनियामध्ये आहोत आणि आम्ही हे पण करतो की प्रत्येकजण त्यांच्या लाईफमध्ये खुश राहू द्या. मी नेहमी बाबांना बोलते, जरी आपण बोलत नाही, कॉन्टॅक्ट नाही आहे,
पण माझं बोलण्याचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, पण आता कसं वाटतंय, मी कॉल केला कशासाठी, घरासाठी केला. जे पेपर आपल्याला पाहिजे द्यायला तर पाहिजे होते का ना. आता एक आठवडा होऊन गेला, जाऊ दे ना, काही फरक नाही पडत. प्रत्येकाचे दिवस येतात. मला असं वाटतं प्रत्येकाचे दिवस येतात, आपला पण दिवस येईल.
ते दिवस येईल नाही येत, आपला आपण करू घर.
दिवस येईल म्हणजे आपण, अरे त्यांना वाटत असेल काही यांचा लाईफमध्ये काय होणार नाही, हे नाही ते नाही, दाखवणार.
हां, काहीच होणार नाही, ठीक आहे, करून दाखवणार आम्ही, करूया, आम्ही दोघे करणार.
तुम्हाला माहित नसेल, आता या गेल्या महिन्यामध्ये आमच्यावरती एवढा मोठा प्रॉब्लेम झाला होता, पण ते आम्ही शेअर नाही केला.
खूप मोठा प्रॉब्लेम झाला, दाखवला सुद्धा नाही आम्ही ब्लॉगमध्ये फेसवरती की हे काय झाला, डायरेक्ट जमा झाले असते टायमिंगवरती.
शेअर केला असता तर तुम्ही असे खवालले असते ना सगळे डायरेक्ट, हे काय झालं म्हणून. टाइम
आम्हाला पूर्णपणे माहिती आहे, कारण तुम्ही जेव्हा पण आमचे प्रॉब्लेम होतात ना, तुम्ही सगळ्यात पहिले उभे राहतात. म्हणून आम्ही नेहमी बोलतो यूट्यूब फॅमिली आहे, महाकाल बाबा आहेत, सगळे आहेत. पण एवढा मोठा प्रॉब्लेम आम्ही दोघांनी मिळून, फक्त प्रसाद दादांना माहिती आहे, दादा घरातून निघालेले यायला गाडीमध्ये बसून, पण आम्ही दादा नका येऊ, आम्ही मॅनेज करू दोघे.
प्रसाद दादा, हा. आणि दादा पण बोलले काही टेन्शन घेऊ नको, सगळा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करेन म्हणून.
बरोबर.
तर आमच्या ह्या जनरीच बोलतात ना, यामध्ये जर असणार ना आमच्या सोबत तर फक्त एकच माणूस, प्रसाद दादा.
जर्नी प्रसाद दादा, ते पण कर्माचे फळ.
सुखात दुःखात सगळे याच्यामध्ये एक फोनवरती ते घरातून निघालेलं आपल्याला भेटण्यासाठी.
बरोबर. तर बरोबर. तर आम्ही नेहमी दादाला विचारतो, दादा तुम्ही इतके चांगले कसे काय आम्हाला?
विचार कर.
तर दादा बोलतो स्नेहा ते कार्मिक आहे, गेले जन्मी आपण कुठे ना कुठे भेटलो होतो सगळे, आणि आपण बोलतो ना बसून बोललो असणार की आपण पुढच्या जन्मी पण भेटू.
हा.
तर ते कार्मिक रिलेशन आहे दादाशी जे आपला बनलेला आहे आता. म्हणून आम्ही नेहमी बघा दादांबद्दल बोलतो, कारण दादा आपल्यासोबत नेहमी उभे राहतात सुखात पण आणि दुखात पण.
दुःखात पण.
तर हे गोष्टी माणसामध्ये हे गुण पाहिजे.
आणि हे आता तुम्हाला समजलं असेल, तुम्ही सारखे आम्हाला कमेंट करताय कधी कधी आधीमध्ये का तुमचे बाबा कुठे आहेत, तुमच्या घरातले कुठे आहेत. आता तुम्हाला समजलं असेल आम्ही का ब्लॉगमध्ये दाखवत नाही, कारण आम्हाला खरंच कोणच सपोर्ट नाही करत.
आणि बघा तुम्ही विचार करा
आता विचार करा ना, साधा एक पेपर मागतोय, एक आठवडा जास्त झाला.
आमचे, हां, पण अजून एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की आमचे तुम्ही व्हिडिओज चेक करा, किती महिने झाले, किती वर्ष झाले, व्ह्यूज आहेत ओके ओके, पण तरी पण आम्ही कधीच विचार नाही केला की याचे घरी जावा त्याचे घरी जावा, ब्लॉग बनवा.
हा.
बघा फॅमिली ब्लॉग्स बघण्यासाठी लोक खूप एक्सायटेड असतात. हे प्रत्येकजण तुम्ही बघितलं असेल, कोणाला व्ह्यूज नाही आले तर फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह करतात, लगेच व्ह्यूज येतात.
बरोबर. लगेच इथेच जातात, तिथे जातात, हे करतात.
आम्ही कोणाचं इथे हे नाही करत, ते प्रत्येकाचा कंटेंट आहे.
हां, म्हणजे आम्ही एक तुम्हाला हे सांगतो, कंटेंट आहे प्रत्येकाचं, पण शेअर करतोय आम्ही.
आमचा पण कंटेंट आम्ही स्टार्टिंग केलेला की फॅमिलीला इन्व्हॉल्व करू आम्ही, आणि खरंच खूप चांगला वाटायचं की फॅमिलीमध्ये येतो जातो.
हं.
आधी मला खूप आवड आहे फॅमिलीची की या जेवा मी पण येते, पण बोलते ना कुठे ना कुठे ना वाईब्स नाही मॅच होत, थिंकिंग प्रत्येकाचे वेगळे आहेत.
हं. हं.
आपण कुठेतरी चांगला करतोय, मग कोण आपल्याला दोन शब्द बोलत नाही. प्रत्येकाला कशी एक्सपेक्टेशन असते की फॅमिलीकडून कौतुक व्हायला पाहिजे, पण ते नाही होत.
हं. बरोबर.
मग आपल्याला वाटते यार आपण एवढं सगळं करतो तरी फॅमिलीमध्ये आपलं नाव नाही होत, म्हणजे कोण आपल्याबद्दल चांगलं बोलत नाही. तुम्ही कुठेही फॅमिली बघा, तुमच्यासमोर चांगला बोलतील आणि मागून तुमच्याबद्दल वाईट बोलतील. हे मी माझ्या इथला बोलते, आता यांचा पण ह्यांना माहिती आहे, माझी फॅमिली मला माहिती आहे.
सगळेच तसे आहेत.
तोंडावरती सगळे गोड बोलतील आणि आपण उठून आलो ना तिथून की लगेच आपल्याबद्दल चुगल्या स्टार्ट होतील.
हां.
तर आम्ही बोललो बाबा आम्हाला माफ करा, आम्हाला चुगल्या चपाटीमध्ये पडायचंच नाही आहे.
माफ करा. हां.
आणि राहिली गोष्ट की इन्व्हॉल्व नाही करायचे आम्हाला आता फ्युचरमध्ये बनवायला का आम्ही घरी जाऊ ब्लॉग बनवू, सगळे येतील इन्व्हॉल्व होतील.
हं. हं.
पण कसं आहे ना, हल्ली यूट्यूब म्हणजे सोशल मीडिया असं झालं आहे, फॅमिलीला इन्व्हॉल्व करतात. आम्ही खूप लोकांचे असे व्हिडिओज पण बघितले, जे कंटेंट क्रिएटर असतात, ज्यांचा चॅनल असते, ते आपली फॅमिलीला इन्व्हॉल्व करायला लागतात, नंतर तेच रिलेटिव्ह त्यांच्याबद्दलच वाईट बोलतात.
हं. एकमेकाचं.
बापरे, म्हणजे विचार करा ना, आपण आता कोणाला तरी घेतला, एक दोन ब्लॉगमध्ये घेतला, त्याही पण त्याचा चॅनल बनवला, लगेच आपल्यावरतीच फिरतील.
बरोबर, हां.
त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं काहीही करा, चांगलं खुश राहा, इथे आम्ही आमचं खुश राहतो, बस, अजून काय नाही.
आणि जर आमच्याबद्दल आणखीन तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना आम्ही प्लेलिस्ट दिले, लव्ह स्टोरी आम्ही दाखवलेले, पूर्ण लव्ह स्टोरी 7 पार्ट आहेत, ते नक्की तुम्ही बघा. मग याच्या पुढे तुम्ही आम्हाला कधीच विचारणार नाही का तुमचे आई बाबा, तुमची फॅमिली, स्नेहाचे मम्मी पप्पा कुठे आहेत, काय करतात.
जे कोण आहे माझी फॅमिली, अजून पण माझी फॅमिली आहेत, पण तुम्ही बघितलं की मी तर आज पण कोणालाच नाही दाखवलं.
हां, आम्ही सगळीकडे जातो, आम्ही सगळीकडे जातो, पण कोणाला दाखवत नाही.
हा जातो आता मम्मी पप्पाकडे पण मी जाते कधी कधी, मला वाटलं काय झालंय, काय प्रॉब्लेम झाला तर बघा जायलाच लागेल.
हां. हं.
इथे पण कोणाला काय झाला प्रॉब्लेम आज आहे तर आपल्याला भेटायचं आहे, बोलायचं आहे.
तरी जायचं मलाच आहे. हां.
सुखात नाही जाणार आपण, पण दुःखात नेहमी पुढे राहणार, हे मी बोलणार आहे.
हं. बरोबर.
कारण दुःखातच माणसं हवी आहेत, बरोबर ना. सुखात तर प्रत्येकजण आपल्या सुखात खातो पितो एन्जॉय करतो, पण दुःखात जाऊ आम्ही जेव्हा पण काय कोणाचं काय वाईट होते, आमचं होते कोणी येत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण आम्ही नेहमी दुःख कोणचंही झालं तर आम्ही जाणार तिथे, पण फक्त ब्लॉग नाही करणार बस.
बरोबर, हां. बरोबर. हं. बरोबर. चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण आमचा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जय श्री महाकाल. <laughs> Bye bye.
Bye bye.